छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती महोत्सवानिमित्त मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भव्य जाहीर सभा सिडको महानगर 1, सिडको बजाजनगर वाळूज या ठिकाणी 23 मे म्हणजेच गुरुवारी सायंकाळी 7 वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलं आहे. काय तयारी आहे, कोणाला आवाहन केलं आहे, थेट पाहूयात.
जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती उत्सवनिमित्त आपल्या या बजाजनगर परिसरामध्ये प्रथमच सन्माननीय जरांगे पाटील यांची जाहीर सभेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून आपल्या सर्वांना सर्वांचे प्रेरणास्थान सन्माननीय जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण मोठ्या जाहीर सभेचे आयोजन दिनांक 23 मे वार गुरुवार या दिवशी आपण आयोजन करण्यात आलेले आहे, संध्याकाळी 7 वाजता. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपला सर्वांना अशी विनंती करतो की आपण या परिसरातील, जिल्ह्यातील जास्तीत जास्त संख्येने या सभेला उपस्थित राहावं आणि या सभेची शोभा वाढवावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. या सभेचे खूप मोठे वैभव या परिसरामध्ये असणार आहेत, कारण हा परिसर औद्योगिक क्षेत्रातला परिसर आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून या ठिकाणी लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि या सभेच्या माध्यमातून सर्वांपर्यंत एक चांगला मेसेज समाजामध्ये जाणार आहेत असे मी आपणा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.